संभाजीनगर जिल्ह्यातील बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिरातील धक्कादायक प्रकार आणि देवाला लाजवेल असा घाणेरडा प्रकार समोर आला असून सविस्तर बातमी अशी की बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर येथे देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक दर्शनास येतात. दर्शनासाठी आलेले हे भाविक श्रद्धेपोटी ज्योतिर्लिंगास बेलफूल आणि पूजेसाठी ते वाहतात. मात्र या बेलफुलाचा घाणेरडा प्रकारे येथील काही बेलफूल व्यावसायिक काळाबाजार करीत असून भाविक भक्ताची यातून फसवणूक होत आहे. श्रद्धेपोटी हे भाविक बेलफुलाचे ताट दोनशे ते तीनशे रुपये दराने घेऊन ज्योतिर्लिंगास वाहतात. वाहण्यात आलेले हे बेलफूल मंदिराच्या वतीने कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकण्यात येते. कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकलेले हेच घाणीतील बेलफूल काही व्यावसायिक काढून घेतात आणि ते परत भाविक भक्तांना विक्री करतात. असा हा घाणेरडा प्रकार कित्येक दिवसापासून घृष्णेश्वर मंदिरात सुरू असून याकडे कोणाचेही लक्ष का नाही असा प्रश्न येथे निर्माण होतो. सुरू असलेल्या या प्रकाराबाबत मंदिर विश्वस्त कार्यकारिणीस गाव माझा प्रतिनिधीने विचारणा केली असता कोणत्याही प्रश्नाचे उत्तर मिळू शकले नाही. म्हणजे येथे देवही लाजेल असाच प्रकार या बाराव्या ज्योतिर्लिंग मंदिरात सुरू आहे असे म्हणल्यास वावगे ठरणार नाही.
मी संभाजीनगरवरनं मी इथं आलोय. असं मला असं कळलं की म्हणजे जे फुलं वाहत लोक फुले घेत आहे श्रद्धेने, तेच फुलं वाहत आहेत आणि मी बघितलंय की तेच फुलं ते कचऱ्यात टाकतायत. आणि हो, बेल फुलं, तेच बेल फुलं हे कचऱ्यात टाकताय आणि तेच दुसऱ्या दिवशी इथं विकतायत लोकांना, म्हणजे त्यांची फसवणूक करताय.
फुलं की बेल फुलं?
आणि लोक इथून द- बाहेरून येतात, देशातून परदेशातून येतात, कारण की जो बारा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे ते, त्यामुळे त्यांची फसवणूक होती. तेच तुम्ही श्रद्धेने लोक वाहतात आणि तुम्ही तुम्ही कचरा टाकताय आणि तेच दुसऱ्या दिवशी विकतायत, म्हणजे सर्रास फसवणूक करतायत लोकांची.
तुमच्या हे कधी निदर्शनात आलं?
हे आजच बघितलंय मी, मी तर आजच आलोय, मी माझ्या डोळ्याने बघितलंय.
गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.